नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आम्ही कोकणकर या यूट्यूब चॅनलवर. आणि आज आम्ही निघालो आहे कुर्ल्या पकडायला, म्हणजेच काही ठिकाणी याला खेकडे असे म्हणतात. तर चला तर आता आमचे काही मित्र पुढे गेलेत आणि हे देखील आहेत. चला
स्वर्ग सुखाची खाण, माझ सुंदर kokan, हिर हिरव रान, वाढवते त्याची शान. नैन रम्य तो किनारा, कोसळती जलधारा, झुळ झुळ वाहे वारा, घुमतो कडे कपारा. नैन रम्य तो किनारा, कोसळती जलधारा, झुळ झुळ वाहे वारा, घुमतो कडे कपारा. जगाच्या या नकाशात माझ अव्वल हे
आहात आता आमची पोरं नाश्ता करतायत. तर नाश्ता करून झाल्यावर आम्ही कुर्ल्या पकडणार आहोत.
आई आता चालू होईल.
ए मला दे, मला दे मेलं.
ए तिकडे बघा, तुला तुझा दिला ना
माझ अव्वल
दिसत नाही ना?
मिरची नको, मिरची नको, मिरची नको, तिखट असते.
नाही उलट कसं दिली?
हा मित्रांनो, एक नंबर वडापाव आहे.
टाकी कुठे मारतो? टाकी नाही मारत तिथं.
संकेत दादा यांच्याकडे मिळतो पालीत.
काय लागलं का तुझ्या? पाहत
तरी नक्की एकदा भेट द्या त्याच्या दुकानात आणि खाऊन बघा, एक नंबर.
दगड आले म्हणून मग तो काय मला कोण होतो? काढता काढता असं दगड लागला. दगड लागला तिकडचा डॅम मधला.
तुम तार वसली गाव लाल परी घेई धाव, नदी नाले ओसंडून वाहती गीत गाती नव. तुम तार वसली गाव लाल परी घेई धाव, नदी नाले ओसंडून वाहती गीत गाती नव. माझ्या कौलारू घरात दिसे अंगण शोभून, माझ्या कौलारू घरात दिसे अंगण शोभून. डंक वाजतो
कोकणात अशा खूप मोठमोठ्या कुर्ल्या, म्हणजे आम्ही ह्यांना खापार म्हणतो आमच्या कोकणी भाषेत.
थांब थांब, हे कुर्ली बघ, कुर्ली बघ.
हे कुर्ली घे मुन्ना, मुन्ना घे.
अरे थांब.
घे ना मुन्ना.
अरे दगड काढ. कुर्ल्या किती आहे?
दगड काढ चल.
पाटली ढकल तिकडे.
काय काय
ही ती मगाची उरली.
नाही.
नाही नाही ही नाही.
नेब मिळाला
ए ती
हाय हाय
हाय हाय हाय हाय
हाय हाय, पकड पकड
तू कोणाकडं
हाय हाय, खाली जाते.
पकडणार चल बघायच, पकडा.
अरे मग
भेटली काय?
पकडा तू मध्ये
दादा म्हणजे
पकड भेटले, हातात हातात भेटले.
झटावून उठतोय मधी.
हाय काय अजून एक?
इकडे इकडं
या
तू उलटी दाखव.
उलटी बोले पोरं दाखवायला लागला.
तू एक पलटी कशा भेट.
असा पाठी
मित्रांनो, खोऱ्यासाठी काहीही करू शकतो.
अरे इकडे इकडे तिकडे इकडे इकडे वर इकडे वर इकडे असं कर.
हॅशटॅग कोकणकर.
हे हा हा दगड काढतो.
तुम्हाला करू. घे. काय हात जरा पारे
हे काय कर माहिती काय, तुला लवकर कर.
थांब थांब, चावते थांब.
ते चाव चावून बाहेर चावू दे.
चालेल, चालेल.
पकड चावली. <laughs> मी आला, मी घाबरलो.
उलटी दाखव, उलटी कर, उलटी कर.
वला
चल चल चल, पुढं पुढं असं टाइम.
याला पोरं तिकडे ह्याला कोण म्हणतं नाही येणार? नाही म्हणतं वाटणार मला.
<laughs>
ए हे पारे कोण वापरतं?
आधी पारे कोणाकडे मोठी
ही कोणाची आहे? आर्यन धर बा तुझी पारय.
येऊ पडले होते काय आता म्हणजे
हा मग दिसते की
आर्यन तुझी पारय.
माझं भांडवल
धबधबा आणि वरनं खाली.
पहिलाच काय
मोठ्या माझ्या म्हणजे पहिला खडी फोडा होता.
अरे
चौकात
भेटलं ना
आर्यन तुझी जर इकडंच घे.
आपली गॅप मध्ये जाते आणखी
मंगा तरी मंगा तरी मंगा तरी
गॅप मध्ये जाते. ते कुर्ले वाटतं
भेटली भेटली माती भेटली. थांब, दगड नका टाका. हे खा खाली बघ मुन्ना.
नाही रे.
आई सटका नाही गेलं. हे ना
ही बघ, ही बघ, ही बघ कुर्ली आहे की नाही सांग कुर्ली.
भेटली भेटली ती मग वेगळी आहे ती जरा.
अरे हो कुर्ली भेटली पण ही नाही ती.
ह्या उपटा ना
एका साईडला जाऊया आता, एका साईडला जाऊया आता.
या गोटा इथं गेला हिरा.
परत परत एकदा.
कुठली ती खापर?
हे कापर तिकडे पडली बघ. छोटी रे.
थांब लांबड्या.
भावा लवकर ये, भावा लवकर ये.
मुन्ना मुन्ना
लवकर ये, बघ, इथे आत झाला बघ अरे वर चाललं इकडे, इकडे माझी काढ, इकडे माझी काढ लवकर रे.
तिकडे वरनं काढ इकडं.
इकडे उठली, थांब थांब. हे बघ, आली बघ बघ. हा तेवढं बघ आहे कपाट जबरदस्त.
आली भेटला
मग बघ बघ बघितलं.
बस
ए श्रवण
सोन्या
पुन्हा एकदा मित्रांनो पहा, हे कोकणचं आहे ना.
घे. हे नाही म्हटलं अडीच किलोचं आहे.
अरे
अडीच किलो अडीच किलो बस एकच होतं ना.
थांब परत बघ आता.
हे
थांब
अरे ह्याच्यात गेली ह्याच्यात गेली
नाही गेले नाही गेले रे.
गेली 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 आता गेली. अरे आठ लागली
खाली जाईल बघ तिथे, खाली जाईल बघ. बाजू बाजू
इकडे बघ,
तिथेच ती आली. छोटीशी आहे.
बाजू बाजू हे हे घे हे घे बाज घे.
इकडे बघ. नको, काय गरज नाही.
काजू कतरी मार,
आता कुठं आजी टाकायला लागली.
काजू कतरीला मार पाठी.
भोसडीवाले
हिला मार, बर्फीला मार.
हे बघ कुर्ली, हे बघ कुर्ली, हे बघ कुर्ली, हे बघ ना.
अरे
मी ती पहिली खरे बारकी बघितली, हिला बघितलं नव्हतं कधी.
वर कर वर कर वर कर ना तू.
उचल आज घाल पारात घाल पारात घाल. दगड टाक ना दादा, दगड टाक.
त्या बाव तिथलं पाणी काढ, पाणी काढ एका हाताने जाऊ दे. पाणी काढ हाताखालचं बुटाचं बोलतं. हा जाऊ दे.
तिला हिला लाव निस्बत कटव कशी माहिती ना, पोरी कटवलीस ना
पोरगी कुठं घटवले मी?
नाही
पोरं आहेत काय बघ,
ना आहे वाटतं पोर आहे
इकडं दाखव दाखव
पोरं आहेत मग.
तिथं काय ते
इकडे वर. हा इकडे वर जाणार नाही ती.
दाखव दाखव, अशी दाखव.
अरे भाऊ कोण पाडला कोण पाडला कोण पाडला?
मग मोठे डेंगे काढ,
धर काय काय धर देंगी धर धर लवडो चावताय.
कुठं दिसते?
डेंगी सोडलीस ना.
स्वर्ग सुखाची खाण, माझ सुंदर kokan, हिर हिरव रान, वाढवते त्याची शान. नैन रम्य तो किनारा, कोसळती जलधारा, झुळ
नमस्कार मित्रांनो, पाहत आहात आमची पोरं कशी कुर्ल्या पकडतायत. खूप मजा येते अशा वेळी.
अरे भाऊ अरे भाऊ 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 काय झालं काय झालं काय झालं?
तर मित्रांनो पाहताय पाऊस आलाय आणि आम्ही आता पावसातूनच कुर्ल्या पकडतोय. या मागणं आमच्या पोरं आता मजा करतायत खूप. पोर पुढे आहेत. हे आले हे पण दाखव, पोरं मजा करतायत ते दाखव.
अय्यो अय्यो,
जा जा लवकर जा.
थांब थांब मरू नको.
भान टंका वाजतो डौलान, हरपल देह भान.
तर मित्रांनो हे पहा, हे आपली रानडुकराचं इथे येऊन बसतात, त्यामुळे तो खड्डा निर्माण झाला आहे आणि आता त्याच्यात पाणी साचलं आहे, बघून घ्या.
वाहती गीत गाती नव, टूम तार वसली गाव, लाल परी घेई धाव, नदी नाले ओसांडून वाहती गीत गाती नव, माझ्या कौलारू घरात
दगड आहेत काय?
अंगण शोभून,
मग चला चला.
माझ्या कौलारू
तर मित्रांनो पाहताय तुम्ही, हा कृत्रिम झरा आहे, खूप वर्षापासून हा इथे आहे, गोड्या पाण्याचा झरा आहे हा आणि बाराही महिने याला पाणी असतं. आम्ही इकडे आलो फिरायला की इथे पाणी पिऊन जातो. तो बोललेला. तर मित्रांनो तुम्हाला दाखवतो मी, हा श्रेयस तेरेकर पाणी पितोय झऱ्याचं, कॅमेऱ्याच्या पाठीमागे असतो पण खूप मेहनत घेतो, त्यामुळे त्याला मी आज दाखवतोय तुम्हाला. हे बघ ना एकदा बघा, बघून घ्या पोरगी.
आंबा फणसाच्या बागा, नारळ पोपळीच्या रांगा, काजू करवंद कोकमाची रसाळ गंगा. आंबा फणसाच्या बागा, नारळ पोपळीच्या रांगा, काजू करवंद कोकमाची रसाळ गंगा, उभ शिवार डोलत निसर्गाची देण, उभ शिवार डोलत
तर मित्रांनो आता आमच्या कुर्ल्या पकडून झाल्या आहेत. ए कुर्ल्या दाखव.
निसर्गाची देण.
तर आम्ही कुर्ल्या पकडल्या आहेत आणि आता आम्ही निघालोय घरी. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो पाहताय आज आमच्या कुर्ल्या पकडून झालं आहे. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर पाहायला मिळतील, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये.